महाराष्ट्रातील अतिवृष्टीनं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना केंद्र सरकार तत्काळ भरीव मदत करेल अशी ग्वाही देत केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आश्वस्त केलं. अहिल्यानगरमधील लोणी इथं आयोजित शेतकरी सहकार मेळाव्यात ते आज बोलत होते. महाराष्ट्र सरकारनं सविस्तर अहवाल पाठवल्यानंतर तत्काळ मदत दिली जाईल असं त्यांनी सांगितलं.
कल ही तीनों ने लंबी बैठक मेरे साथ करी है. मैंने मोदी जी की ओर से उनको आश्वस्त किया है कि महाराष्ट्र सरकार हमें डिटेल रिपोर्ट भेज दे. मोदी जी महाराष्ट्र के किसानों की मदद करने में जरा भी देर नहीं लगाएंगे. और मित्रों, ये सब इसलिए हुआ है कि किसानों की चिंता करने वाली एक सरकार महाराष्ट्र के लोगों ने चुनकर लाई है. हमारे एनडीए के सभी विधायक अपने एक महीने का वेतन सीएम रिलीफ फंड में दिया है.
शेतकऱ्यांची काळजी असणारं सरकार महाराष्ट्रात आहे, त्यामुळे नुकसानग्रस्तांच्या मदतीसाठी 2215 कोटी रुपयांच्या मदतीचं वाटप तत्काळ सुरू झालं. पूरग्रस्तांना दिलासा देण्यासाठी राज्यातल्या महायुती सरकारनं तातडीनं निर्णय घेतले, याकडे शहा यांनी लक्ष वेधलं. वर्ष 2025-26 मध्ये केंद्र सरकारच्या हिश्श्यापोटी 3132 कोटी रुपये महाराष्ट्र सरकारला देण्यात आले असून यापैकी 1631 कोटी रुपये एप्रिलमध्येच दिले आहेत असं त्यांनी सांगितलं. राज्यातलं महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं असून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करण्याकरता आराखडा तयार करत आहे आणि राज्य सरकारच्या वतीनं भरीव मदत नुकसानग्रस्तांना केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मेळाव्यात बोलताना दिली. यावरून टीका करणाऱ्या विरोधकांवर मुख्यमंत्र्यांनी निशाणा साधला.
आमच्या शेतकऱ्यावर आपत्ती आहे. काही लोक या आपत्तीचंही राजकारण करू इच्छितात, पण त्यांना मी सांगतो, काळजी करू नका, आमचं सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी उभं आहे. कालच अजितदादा, मी आणि आमचे एकनाथराव शिंदेजी आम्ही सगळे बसलो आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत काय करता येईल या संदर्भातला आराखडा तयार करणं सुरू केलं आहे. आमच्या पाठीशी अमितभाई शहा आहेत, त्यांनी सांगितलं काळजी करू नका, काय लागलं ते केंद्र सरकारच्या माध्यमातून देऊ. त्यामुळे मी निश्चितपणे आपल्याला सांगतो, भरीव मदत शेतकऱ्यांना देण्याकरता राज्य सरकार निर्णय करेल. आणि जे लोक आमच्यावर टीका करतायत त्यांनाही सांगतो, एकदा आरशात बघून घ्या, एकदा आरशात बघा, तुम्ही असताना काय तुम्ही केलाय हे तुम्ही एकदा आरशात बघा, त्याच्यानंतर आमच्यावर टीका करा. पण कोणी किती टीका केली तरी आम्ही पर्वा करणारे लोक नाही आहोत, कारण आम्हाला या ठिकाणी खुर्च्या तोडण्याकरता लोकांनी पाठवलेलं नाही, शेतकऱ्याची सेवा करण्याकरता पाठवलं आहे आणि ते केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
साखर कारखान्याचे मालक आमचे शेतकरी आहेत, त्यामुळे पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी टाळाटाळ करणाऱ्या साखर कारखान्यांवर त्यांनी यावेळी घणाघात केला. साखर कारखान्यांना त्यांच्या नफ्यातून 25 लाख रुपये शेतकऱ्यांसाठी द्यायला सांगितले. शेतकऱ्यांच्या FRP मधून नाही हे त्यांनी स्पष्ट केलं.
FRPतले पैसे हे शेतकऱ्याचे आहेत, नफ्यातले पैसे कारखान्याचे आहेत. आपण जर विचार केला तर या ठिकाणी 200 कारखाने आहेत, फार तर 25 लाख रुपये एका कारखान्याला त्या ठिकाणी आपण बाजूला शेतकऱ्यांकरता काढून द्यायला सांगितलं तर त्या कारखान्यातल्या काही लोकांनी, सगळ्यांनी नाही पण काही लोकांनी असा गजब उभा केला आणि म्हणाले शेतकऱ्याकडनं तुम्ही पैसे वसूल करताय, शेतकऱ्याकडनं पैसे वसूल करताय. शेतकऱ्याकडनं नाही तर तुमच्या कारखान्यातल्या नफ्यातनं 25 लाख रुपये जो शेतकरी तुमच्याकडे त्या ठिकाणी शेतमाल टाकतो, जो तुमच्याकरता राब राब राबतो, हाडाचं काळं करतो, रक्ताचं पाणी करतो, त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अशा प्रकारची आपत्ती आली आणि तुम्हाला 5 रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता. आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत ज्यांच्याकडे शेतकऱ्याचा काटा मारला जातो. आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता आणि शेतकऱ्याकरता 25 लाख रुपये द्या म्हटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी देण्याची दानत नाही आहे. अरे तुम्ही मालक नाही आहे, या कारखान्याचे मालक आमचा शेतकरी आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सरकार करेल.